श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की बाळूमामांचा नवरत्न उपवास करत असताना चुकूनही या चुका तुम्ही करू नका. ज्या चुका आहेत त्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढीलप्रमाणे सांगत आहे. त्यासाठी कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला तुम्ही बाळूमामांचा केलेला हा नवरत्न उपवास या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. आणि जर का तुम्ही बाळूमामांचा नवरत्न उपवास केला परंतु यासुद्धा चुका तुम्ही केल्या तर तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ कसल्याही प्रकारचं मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. चला तर मग भक्तांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिली चूक अशी आहे की सर्वात खूप मोठी आणि भयंकर अशी चूक आहे. बाळूमामांचा नवरत्न उपवास तुम्ही करत आहात आणि जर का तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करत नसाल तर तुम्हाला कसल्याही प्रकारचं फळ मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. नंबर 2, तुम्ही बाळूमामांचा उपवास करत आहात परंतु तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी जर का तुम्ही हा उपवास करत असाल तर तुम्हाला या सेवेचं फळ मुळीच मिळणार नाही. म्हणजेच स्वार्थापोटी मामांचा हा उपवास तुम्ही करू नका. मामांचा उपवास तुम्ही करत आहात तर मामांचं नामस्मरण नित्य तुमच्या मुखामध्ये असलं पाहिजे, हे लक्षात ठेवा. नंबर 3, तुम्ही बाळूमामांचा उपवास करत आहात परंतु तुम्ही शिवीगाळ करणे किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्ही व्यसन करत असाल तर तुम्हाला या सेवेचं फळ मिळणार नाही. नंबर 4, तुम्ही बाळूमामांचा नवरत्न उपवास करत आहात म्हणजे 9 दिवसाचा उपवास तुम्ही करत आहात आणि तुम्ही फराळासाठी शाबू, भगर, पापड्या वगैरे असलं काही तुम्ही खात असाल तर तुम्हाला या सेवेचं कसल्याही प्रकारचं फळ मिळणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, फराळासाठी फक्त तुम्हाला कोणत्याही प्रकारची तुम्हाला फळे खायची आहेत, त्यानंतर भरपूर तुम्हाला दूध प्यायचं आहे, त्यानंतर तुम्हाला खारका असेल, पेंड खजूर हे सुद्धा तुम्ही खाऊ शकता. त्याचबरोबर शेंगदाणे तुम्ही खाऊ शकता, तुम्ही दही खाऊ शकता. हे जे काही मी तुम्हाला फळपदार्थ सांगितले हेच तुम्हाला फराळासाठी खायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही जे काही फराळ करत आहात तोच नैवेद्य आपल्या बाळूमामांना दाखवायचा आहे, तरच तुम्हाला भरपूर अशा प्रचंड प्रमाणामध्ये या सेवेचं फळ मिळेल. त्यानंतर पुढची चूक अशी आहे, जर का बाळूमामांचा नवरत्न उपवास स्त्री करत असेल आणि तिला मासिक विटाळ, मासिक धर्म आला असेल तर त्या स्त्रींनी जागेवरच आपले उपवास बंद करावेत. त्याचबरोबर एखादी स्त्री बाळूमामांचा नवरत्न उपवास करणार होती आणि तिला मासिक विटाळ आला, त्यामुळे तिला हा उपवास करणं जमलं नाही, तर त्या स्त्रीने तिचे 5 दिवस झाल्यानंतर पुढील दिवसामध्ये जे काही दिवस असतील 28 मार्चपर्यंत 2 दिवस असतील, 3 दिवस असतील, नशिबाने किती का दिवस असेनात त्या दिवसाचा तुम्ही उपवास करावा.
पण ज्यांना कुणाला बाळूमामांचा उपवास करणे जमत नाही, त्यांना BP आहे, शुगर आहे, काही त्रासामुळे काही आजारांमुळे ते मामांचा उपवास करू शकत नाहीत, त्यांनी 1 दिवसाचा उपवास तुम्ही करू शकता, 2 दिवसाचा उपवास तुम्ही करू शकता, 5 दिवसाचा तुम्ही उपवास करू शकता, 7 दिवसाचा उपवास तुम्ही करू शकता, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढची सेवा अशी आहे, जर का कुणाला मामांवर खूप विश्वास आहे, खूप श्रद्धा आहे, परंतु उपवास करणं जमत नाही, त्यांनी काय करायचं आहे, 9 दिवस फक्त मामांच्या सेवेत राहायचं आहे. मामांची सेवा म्हणजे काय, तर सतत मामांचं नामस्मरण करणं, बाळूमामांची आरती करणं, बाळूमामांची पूजा करणं, अशा प्रकारे पंचोपचार तुम्ही 9 दिवस श्रद्धेने मनोभावाने मामांची तुम्ही सेवा करा. उपवास केल्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यानंतर पुढची चूक अशी आहे की बघा, जो कोणी पुरुष बाळूमामांचा नवरत्न उपवास करत आहे आणि त्याच घरातील एखाद्या स्त्रीला मासिक विटाळ आला असेल तर त्या पुरुषाने उपवास करावा की नाही, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा, घरातील एखादा व्यक्ती उपवास करत आहे आणि एका स्त्रीला मासिक विटाळ आला असेल तर तुम्ही त्या स्त्रीला 5 दिवस बाजूला बसवायचे आहे. आणि जर का तुम्हाला हे जमत नसेल, बाजूला बसवणं वगैरे तुमच्या काही कारणामुळे अडचणीमुळे तुम्हाला जमत नसेल, तर त्या पुरुषाने जागीच उपवास त्या क्षणी उपवास बंद करायचा आहे, हे लक्षात ठेवा. बघा, त्यानंतर तुमची पुढची चूक अशी आहे की घरामध्ये 2 स्त्रिया आहेत आणि दोन्हीही बाळूमामांचा नवरत्न उपवास करत आहेत, त्यातील एका स्त्रीला मासिक विटाळ आला असेल तर त्या दुसऱ्या स्त्रीने उपवास करावा की नाही, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देते. बघा, ज्या स्त्रीला मासिक विटाळ आलेला आहे त्या स्त्रीला तुम्ही बाजूला बसवा. जर का तुम्हाला ते जमत नसेल तर जी दुसरी स्त्री बाळूमामांचा नवरत्न उपवास करत आहे त्या स्त्रीने उपवास करू नये, कारण हे घोर पाप आहे. कारण आपले बाळूमामा हे ब्रह्मांड नायक आहेत, ब्रह्मांडाचे चालक आहेत, मालक आहेत आणि घरामध्ये मासिक विटाळ आला तर त्याची शिवाशिव नक्कीच होते. त्यामुळे तुम्ही 9 दिवस तरी या सेवेचं काटेकोरपणे पालन करा. जर का तुमच्या सेवेत ताकद असेल तर फळामध्ये सुद्धा त्याच्या दुप्पट पटीने ताकद असते, हे लक्षात असू द्या. भक्तांनो, सर्वात महत्त्वाची आणि शेवटची चूक म्हणजे काय? बघा, तुम्ही बाळूमामांचा नवरत्न उपवास करत आहात, परंतु तुम्ही बाळूमामांची सेवा करत नाही किंवा मामांचं नामस्मरण तुम्ही करत नाही, तोंडाने वाईट बोलता, शिवीगाळ करता, त्याचबरोबर तुम्ही जे काही फराळासाठी खाता ते तुम्ही बाळूमामांना नैवेद्य म्हणून दाखवत नाही. तुम्ही अशा प्रकारची चूक करू नका. जर का तुम्ही ही चूक केली तर तुम्ही जो काही मामांचा उपवास करत आहात त्या सेवेचं फळ तुम्हाला कसल्याही प्रकारचं मिळणार नाही, हे लक्षात ठेवा.
त्यानंतर पुढची चूक अशी आहे, तुम्ही मामांचा उपवास करत आहात आणि आपल्या अंगावर आपण घाण कपडे घालत आहात, खराब झालेले फाटलेले साटलेले तुम्ही कपडे घालत आहात, फाटका तुम्ही चप्पल घालत आहात, तुटलेला चप्पल वापरत असाल किंवा तोंडाने वाईट बोलत असाल, कुणाची तरी निंदा करत असाल, गाराणे करत असाल तर तुम्हाला या सेवेचं कसल्याही प्रकारचं फळ मिळणार नाही. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सेवा करत असताना तुमच्या मनामध्ये जर का अहंकार असेल, म्हणजेच मी मामांची सेवा करत आहे, मी मामांची सेवा करत आहे असं तुमच्या मनाला वाटत असेल किंवा तुम्ही चार चौकामध्ये या सेवेचा दिखावा करत असाल तर तुम्हाला या सेवेचं फळ मिळणार नाही. कारण अहंकाररूपी सेवेचा मामा मुळीच स्वीकार करत नाहीत हे लक्षात असू द्या. म्हणून मी मामांचा भक्त आहे, मी मामांची सेवा करतो, मी अशा प्रकारची सेवा करतो, मामा अमुक आहेत तमुक आहेत, अशा प्रकारचा मामांचा प्रचार करण्याचा तुम्ही थांबवा. जर का तुम्हाला शक्य असतील तर तुम्ही मामांचे सेवेकरी घडवण्याचा प्रयत्न करा. मामांचा सेवेकरी प्रत्येक घराघरामध्ये झाला पाहिजे असा आपल्या ब्रह्मांडासमोर तुम्ही संकल्प करा आणि या सेवेला लागा. परंतु तुम्ही अहंकाररूपी सेवा करत असाल तर हे ब्रह्मांड तुमच्या सेवेचा स्वीकार करणार नाही हे लक्षात ठेवा. म्हणून बाळूमामांचा 9 दिवसाचा उपवास करत असताना दररोज सकाळी लवकर उठणे, झोपेतून डोळे उघडल्याबरोबर प्रथम आपल्या श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांचं नामस्मरण करणे, दिवस दाखवल्याबद्दल या ब्रह्मांडाचे आभार मानणे, सूर्याला सूर्यनमस्कार करणे, त्यानंतर बाळूमामांची नित्यसेवा करणे, मामांची आरती करणे, मामांना फळाचा नैवेद्य दाखवणे, त्याचबरोबर तोच फळाचा नैवेद्य आपण फराळ म्हणून ग्रहण करणे, त्याचबरोबर दिवसभर काम करत असताना मामांच्या सेवेत राहणे म्हणजेच मामांच्या नामस्मरणात राहणे, दिवसभर थंड पाणी पिणे, डोकं शांत ठेवणे, भरपूर पाणी पिणे. आणि जर का तुम्ही उपवास करत असताना तुम्हाला भूक लागत नसेल, फक्त मामांच्या नामाचंच तुम्हाला वेड लागलेलं असेल तर बाळूमामा त्या सेवेचा स्वीकार करत आहेत हे तुमच्यासाठी खूप मोठं संकेत आहे, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही मामांची सेवा करत आहात, मामांचा उपवास तुम्ही करत आहात, परंतु तुम्हाला सारखं भूक लागल्यासारखं वाटत असेल, खावखाव झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्हाला भरपूर असं पाणी प्यायचं आहे. पेंडखजूरसुद्धा तुम्हाला खायची आहे. पाणी जास्त पिल्याने शरीरसुद्धा निरोगी राहतं. शरीरामधून जो काही वाईट शक्तीचा प्रवास चालू आहे त्याला पाण्याच्या प्रवाहामुळे पाझर फुटतो आणि जी काही वाईट शक्ती आहे त्या पाझरामार्फत आपल्या शरीरातून बाहेर पडते. म्हणून भरपूर पाणी पिऊन डोकं शांत ठेवायचं आहे आणि सतत मामांच्या नामस्मरणात राहायचं आहे.
तर भक्तांनो, हे जे काही मी तुम्हाला नियम सांगितले तर हे नियम तुम्हाला पाळायचे आहेत आणि तरच बाळूमामा तुमच्या सेवेचा स्वीकार करतील हे निश्चित आहे. म्हणून झालेली सेवा मी आपल्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope video आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त भक्तांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला या चॅनलवर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ भेटणार आहेत. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.